किती पुरविले लेकरांचे लाड, किती पुरविले लेकरांचे लाड, सावलीचे झाड बाप माझा. वरून कठोर काळजात लोणी, वरून कठोर काळजात लोणी, मायबाप दोन्ही बाप माझा. दुष्काळी प्रश्नाला कष्टाचे उत्तर, दुष्काळी प्रश्नाला कष्टाचे उत्तर, घामाचे अत्तर बाप माझा. गरिबीची कधी केली नाही खंत, गरिबीची कधी केली नाही खंत, मनाचा श्रीमंत बाप माझा. तळ हातावर मिटलेल्या रेषा, तळ हातावर मिटलेल्या रेषा, घट्ट्याचा नकाशा बाप माझा. वाणीत अमृत जिवाळ्याचा झरा, वाणीत अमृत जिवाळ्याचा झरा, वचनाला खरा बाप माझा. भजनात दंग मुखी हरिनाम, भजनात दंग मुखी हरिनाम, ज्ञानी तुकाराम बाप माझा. जन्मभर केली पंढरीची वारी, जन्मभर केली पंढरीची वारी, भोळा वारकरी बाप माझा. आणि चंदनासारखी झिजविली काया, चंदनासारखी झिजविली काया, ईश्वराची छाया बाप माझा, ईश्वराची छाया बाप माझा, ईश्वराची छाया बाप माझा.